श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक असं पन्ह करून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. बघा, पन्ह करण्यासाठी गूळ, वेलची पावडर आणि हे आंबे मी पाण्यात एक दहा मिनटं घालून ठेवलेले आहेत. स्वच्छ असे धुवायचे मस्त. आणि हे पाण्यात जे आपण भिजत ठेवलेत ना आंबे किंवा कैरी, ते आपण आता चांगले फडक्याने असं पुसून घ्यायचे स्वच्छ, पाणी नाही राहिलं पाहिजे. तर दोन मी कैरी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, पुसून स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले आहेत. आता आपण आता ह्याला थोडं काय करायचं, आपण जेव्हा आंबा आपण आता कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे ना, तेव्हा जरा थोडंसं ना असं आंब्याला एक हे करायचं. तसे जरी टाकले तरी चालतील, पण काय होतं साल निघायला जरा प्रॉब्लेम होतो ना. थोडीशी चीर मारायची अशी, जास्त नाही, अशी थोडी एक चीर मारून घ्यायची, अशी चीर मारून घ्यायची म्हणजे शिजल्यानंतर आपल्याला ती साल लगेच निघते, म्हणून आपण असं करायचं. आता हे हे आंबे आपल्याला आता शिजत ठेवायचे कुकरमध्ये. तुम्ही नुसते कुकरमध्ये टाकले समजा तरी चालतात. तीन तीन शिट्ट्या मी करून घेतल्या आहेत. आता आपण आंबे यातनं काढून घेऊन त्याचा गर काढायचा आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही शिजलेत असे छान शिजलेत, गरम आहे खूप. आता आपण हे थंड जरा करून त्याचा गर काढायचा आहे आपल्याला. थंड करून घेते मी आधी, मग याचा गर काढते. त्याची आपल्याला आता साल काढायची. असं आपण हा सगळा गर काढून घ्यायचा, सगळं एक त्याने असं काढून घ्या तुम्ही पण. थोडा जरी गार झाला ना तरी थोडंसं गरम असतं जरा, सावकाश काढा. मी आता सगळा गर काढून घेते आणि तुम्हाला तर हा आपला एवढा गर निघाला आहे. समजा जे जेवढा गर आहे, जेवढा गर निघेल ना तेवढा आपल्याला त्यात गूळ घालायचा आहे. तर आता मी ह्यात गूळ ह्याच्यातच घालून घेते आणि मिक्सरला लावणार आहे मी. तुम्ही ह्यातच मॅश करूनसुद्धा करू शकता. आता हा गूळ आहे, मी बारीक करून म्हणजे सुरीने कापून घेतला आहे, तो ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून मिक्सरला लावायचा आहे. गोड कसं तुम्हाला पाहिजे किंवा आंबट कशी कैरी आहे त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. समजा आपण इथं सम ह्या बाउलमध्ये सुद्धा आपण असं मॅश करून पातळ केला तरी चालतो, पण कसं आहे झटपट, आता मुलांना कसं झटपट, सगळ्यांना झटपट पाहिजे असतं, म्हणून आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. घालते. आता जो पल्प आणि गूळ आपण एकत्र करून मिक्सरला लावलेला आहे, पण समजा तुम्हाला असा हा पल्प काढून ठेवायचा आणि चमच्याभर ग्लासात घेऊन पाणी घालून बर्फ घालून असं पण पिऊ शकता तुम्ही. पण आपल्याला आता लगेच सगळ्यांना ग्लास असे तयार करायचे आहेत, म्हणून मी आता ह्यात पाणी आणि वेलची पावडर घालणार आहे. पाणी घालून घ्यायचं, वेलची पावडर घालायची, खूप छान लागते वेलची पावडर. आपण पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घेऊया आणि गाळून घेऊया आपण ज्यूस, म्हणजे आपला झाला कैरीचं पन्ह. आता मिक्सरला फिरवून झालेलं आहे आपलं. आता मी गाळून घेते. नंतर तुम्हाला किती पाणी त्यात घालायचं त्या पद्धतीने तुम्ही घालू. ते छान कलर पण छान आला आहे, मस्तच झाला आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या उन्हाळ्याच्या दिवसात कैरी पण आपण असं पन्ह पिलं खूप चांगलं असतं, कारण हीट खूप वाढते उन्हाळ्यात ना, त्याच्यामुळे उष्णता कमी होण्याची पण हे असतं कैरीमध्ये. म्हणून कैरीचं पन्ह किंवा छोटं छोटं ते लोणचे करतो आपण, इन्स्टंट लोणचं असं खाल्लं पाहिजे उन्हाळ्यात. हे गाळायचं का, तर ह्यामध्ये जे आपण वेलची टाकली आहे, थोडंसं काही आंब्याचं के हे असतं ते निघतं, म्हणून मग गाळून घ्यायचं म्हणजे छान. समजा हे घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. कैरीचं पन्ह आपलं रेडी आहे. आणि एक वाटी जर आपलं प कैरीचा गर असेल तर आपण एक वाटी आणि थोडासा वर गूळ घाला, कारण म्हणजे कसं आंबट असते कैरी ना, म्हणून एक वाटी कैरीचं गर आणि एक वाटीच्या वरती थोडंसं हे गूळ टाका खिसून, तर आता अगदी बरोबर परफेक्ट झालेलं आहे, म्हणजे एकदम छान गोड एकदम असं. आणि तुम्हाला जसं पातळ कसं पाहिजे पन्ह त्याच पद्धतीने तुम्ही त्यात पाणी घालू शकता. आता आपल्याला ह्यातमध्ये ह्यामध्ये बर्फ पण घालायचा आहे ना.